श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1337व्या भागाचे मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग 4 या ग्रंथातील तारीख 1 जानेवारी 1989 या अमृतकणांचे पठण सुरू आहे. यामध्ये आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांना मार्गदर्शन करताना परमपूज्य गुरुदेव म्हणतात, प्रश्न आहे, अन्नदानाचे वेळी लोकांना खाली बसून जेवण वाढावे की टेबल खुर्चीवर बसवावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अन्नदान करताना खाली जमिनीवर सतरंजी अंथरून त्यावर मांडी घालून लोकांना बसवावे व नंतर घरच्या स्त्रियांनी आग्रह करून वाढावे. खाली बसून जेवणातच खरा आनंद आहे. काही लोक हात खरकटे होऊ नयेत म्हणून चमच्याने खातात, हे चूक आहे. जेवण घेताना हातानेच खावे. हात खरकटे झाले तरी चालेल. जे चमच्याने खातात त्याला उपहार म्हणतात, जेवण म्हणत नाहीत. जेवण करताना बोटाचा स्पर्श तोंडाला होणे आवश्यक आहे. माणसाने जरूर सुधारावे, परंतु खाण्यापिण्याच्या बाबतीत आपली भारतीय परंपरा सोडू नये. खाली बसून मांडी घालून जेवण्याची पद्धत सर्वात उत्तम होय. मांडी घालून बसल्याने शरीरात काही नाड्या आहेत त्यावर दाब पडतो. शरीरात जे निरनिराळ्या प्रकारचे वायू फिरत असतात त्यावर दाब पडतो. शरीराला दशप्राण नाव आहे. शरीरात एकूण 10 प्रकारचे वायू आहेत. मांडी घातल्यामुळे यावर दाब पडून नियंत्रण येते. त्यामुळे अन्न खराब होत नाही व व्यवस्थित गरजेपुरते पोटभर जेवण होऊ शकते. जेवणाच्या अगोदर हातपाय धुतलेले असावे. तोंड चूळ भरून स्वच्छ केलेले असावे, ओले असावे. ही भारतीय परंपरा उत्तम आहे. ही पद्धत कदाचित पाश्चात्य लोकांना माहीत नसेल किंवा त्याचे महत्त्व पटले नसेल, परंतु जेव्हा हे त्यांना कळेल तेव्हा तेही हीच पद्धत स्वीकारतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपलीच पद्धत उत्तम आहे. टेबल खुर्चीवर बसून जेवल्याने फक्त पोट भरेल, परंतु पोट भरल्याचे समाधान मिळणार नाही. जेवणाचे अगोदर हात का धुवावे? कारण हाताच्या नखांमध्ये अनेक प्रकारची घाण असते. हे स्वच्छ व्हायला पाहिजे. जर हात धुतले नाही तर ही घाण पोटात जाईल व आरोग्याला धोका पोचेल. तसेच पाय धुण्याचेही आहे. आपण रस्त्यावरून चालत येतो. रस्त्यात अनेक प्रकारची घाण पडलेली असते, धूळ उडत असते. पायात चामड्याच्या चपला किंवा रबरी सपाता असतात, त्याही खराब झालेल्या असतात. जेवणाच्या वेळी ही घाण उडून ताटात उडू नये म्हणून ही काळजी घ्यावी लागते. काय खावे, कसे खावे ह्या सर्व बाबतीत शास्त्रात नियम दिलेले आहेत. जेवताना बोलू नये किंवा जास्त पाणी पिऊ नये. हल्ली जेवताना गप्पा मारण्याची पाश्चात्य पद्धत पडत आहे. हे चूक आहे, कारण घास तोंडात असल्यानंतर तो संपूर्ण चावूनच पोटात गेला पाहिजे. जर बोलत बसले तर चावणार केव्हा? दुसरे म्हणजे तोंडात अन्न असताना बोलू नये. जर बोलण्याचा प्रयत्न केल्यास तोंडातील अन्न हे अन्न नलिकेमध्ये न जाता बारीक अशा श्वासनलिकेमध्ये जाते. त्यामुळे जोराचा ठसका बसतो. श्वासोश्वास घेण्यास अडथळा उत्पन्न होतो. जोपर्यंत हे श्वास नलिकेमध्ये अडकलेले अन्न बाहेर निघून श्वासनलिका संपूर्ण मोकळी होत नाही तोपर्यंत मनुष्य अस्वस्थ होतो. जेवताना चित्राहुती घालून नंतरच जेवावे. ब्राह्मणाच्या घरात ही पद्धत आहे, त्याशिवाय जेवत नाहीत. यालाही शास्त्रात आधार आहे, तसा धर्माचाही आधार आहे. वाढताना घरच्या स्त्रियांनीच वाढावे. जर स्त्री नसेल तर पुरुषांनी वाढावे. यामध्ये प्रेमभावना असते. हल्ली नगर, पुणे, मुंबईला जेवणाचे कॉन्ट्रॅक्ट देतात. स्वयंपाकी कोण असतो, त्याचे हाताखाली काम करणारे स्त्री पुरुष कोण व कुठले असतात हे काही माहीत नसते. शिवाय वाढण्याचे काम करणारी व पाणी देणारी मुले याबाबत तर आणखीनच वाईट स्थिती असते. पूर्वी घरच्या स्त्रियांनी व पुरुषांची पाहुण्यांची जेवणे झाली की नंतर बसण्याची पद्धत होती. यात प्रेम होते, कर्तव्य भावना होती. जे काही उरले सुरले असेल ते घ्यावे. स्वयंपाक झाल्याबरोबर स्वयंपाक्यासाठी अगोदर बाजूला काढून ठेवण्याची पद्धत नव्हती. हल्ली पाव खाण्याचे फार प्रस्थ आहे. पाव कसे तयार करतात हे पाहण्यासाठी तुम्ही एकदा बेकरीमध्ये जाऊन बघा. जर तुम्ही ते पाहिले की पुढे जन्मभर पाव खाणार नाही. काम करणारे कोण असतात, त्यांचे कपडे बघा, त्यांचे वागणे बघा. हे सर्व आपल्या नियमांचे विरुद्ध आहे. हल्ली पहाटेपासूनच पावाची सुरुवात होते. चहात पाव बुडवून मटक मटक करीत खात असतात. याला सकाळचा नाश्ता म्हणण्याची पद्धत आहे. जोपर्यंत शरीरात जाणारी घाण थांबत नाही तोपर्यंत शरीर अंतर्गतरित्या स्वच्छ होणार कसे? तुम्ही आमच्याकडे येता, यातून काहीतरी शिका व स्वतःची प्रगती साधा. पुढील प्रश्न आहे, पूर्वी ऋषीमुनींचे आयुष्य फार मोठे असायचे आणि आता मनुष्य जास्त का जगत नाही? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पूर्वी ऋषीमुनी दीर्घ आयुष्य उपभोगीत होते, कारण त्यांना शुद्ध स्वरूपात अन्न मिळत असे. शिवाय कोणत्याही प्रकारचा मानसिक ताण नसे, मनाला शांती असे. ऋषीमुनी जंगलात बसून तपश्चर्या करीत, त्यांना निसर्गाची माहिती होती. विशिष्ट झाडाच्या मुळाचा एक तुकडा खाल्ला की 8-10 दिवस भूक लागत नसे, अन्न खाण्याचा प्रश्नच उरत नसे. शिवाय दिवसभर ध्यानधारणा व ईश्वरचिंतनात वेळ जात असे, म्हणून भरपूर मनशांती मिळत असे. म्हणून ते शेकडो वर्षे जगल्याची उदाहरणे आहेत. आता वरीलपैकी काहीही राहिले नाही. मनुष्याचे आयुष्य कमी होण्याचे कारण अन्न हेच आहे. मनुष्याच्या जन्मानंतर तो अन्न सेवन करू लागतो. सुरुवातीची काही वर्षे शरीर भरून येते. पुढे पुढे ह्याच अन्नामुळे शरीराची झीज व्हायला सुरुवात होते. मनुष्याचा पिंडच अन्नमय आहे. त्याला जगण्यासाठी अन्न हे खावेच लागते. हे अन्न सुरुवातीला त्याला तारते, नंतर मारते.
याशिवाय आता मनुष्याच्या गरजा फार वाढल्या आहेत. प्रत्येक गोष्ट स्वतःची असावी हा हव्यास आहे. या इच्छापूर्तीसाठी तो शरीराकडे दुर्लक्ष करतो व पैशाच्या मागे लागतो. अनेक प्रकारचे मानसिक दोष व ताण सहन करावे लागते. त्यामुळे शरीराची झीज फार होते, हे त्याच्या लक्षात येत नाही. म्हणून तो इच्छा असूनही जास्त जगू शकत नाही. आजकाल नैसर्गिकरित्या शुद्ध व स्वच्छ अन्न मिळत नाही. रासायनिक प्रक्रिया केलेले अन्नच मिळते. त्यामुळे शरीराची झीज आणखीन जास्त होते. पुढील प्रश्न आहे, हल्ली लोकांच्या शारीरिक अस्वास्थ्याच्या तक्रारी वाढल्या. परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की लोकांच्या राहण्याच्या, खाण्याच्या, पिण्याच्या पद्धतीत फार बदल झालेले आहेत, म्हणून शरीर स्वस्थ राहत नाही. सारखी कुरकुर चालू राहते. पूर्वी 12 महिने शुद्ध स्वरूपात भाजीपाला मिळत असे, म्हणून मोसमामध्ये पीक भरपूर असे, तेव्हा ते साठवून त्यावर प्रक्रिया करून बरण्यात भरून ठेवीत असत व अडचणीच्या वेळी ह्याचा उपयोग करत. अशा रीतीने लोणची करण्याची पद्धत सुरू झाली. हल्ली जरी शुद्ध स्वरूपात भाजीपाला मिळत असेल तरीही लोणची खाण्याची पद्धत आहे. लोणची जास्त प्रमाणात खाऊ नका, त्यामुळे रक्तदाब वाढतो. कारण लोणच्यामध्ये गरजेपेक्षा जास्त मीठ टाकले जाते व हे मीठ मुरलेले असते, म्हणून बीपी वाढते. आपल्या एका सरकारी नोकरीत असणाऱ्या भक्ताने तक्रार केली की गेल्या काही दिवसापासून त्याला रक्तदाबाचा त्रास होतोय. मी विचार केला की हा शरीराने किरकोळ आहे, शारीरिक वजनही जास्त नाही, शिवाय आरामाची व भरपूर पगाराची सरकारी नोकरी आहे, तरी याला रक्तदाब वाढण्याचे कारण काय? एके दिवशी त्याला बोलावून तो दिवसभरात काय काय खातो याची चौकशी केली. याने खुलासा केला की रोज दोन्ही वेळच्या जेवणाच्या वेळी याला लोणचे लागतेच, कारण त्याला ते फार आवडते. मी त्याला खुलासा केला की लोणचे खाणे ताबडतोब बंद करा. त्याने तसे केल्यावर 8-10 दिवसानंतर रक्तदाबाचा त्रास कायमचा गेला. दुसऱ्या एका भक्ताच्या आईला लोणचे खाण्याचा फार नाद होता. लोणचे करून घरात ठेवायचे व जसे जसे जुने होईल तसे ते खायचे, कारण लोणचे जितके जुने तितके जास्त चवदार लागते असे म्हणतात. रोज हिचा रक्तदाब वाढे, डोके दुखे, पडून राही, परंतु लोणचे खाणे चालूच होते. एके दिवशी इतका रक्तदाब वाढला की तिला अर्धांगवायूचा झटका आला व अर्धे अंग लोळे पडले. महिना 15 दिवसातून एकदा लोणचे खाल्ल्याने त्रास होत नाही, परंतु रोज नको. बाहेरची जी लोणची मिळतात ती लवकर खराब होऊ नये म्हणून त्यात रासायनिक पदार्थ घालतात, ती तर आणखीनच वाईट. बाहेरची लोणची जास्त चवदार लागतीलही, परंतु शरीराची फार हानी होते हे लोकांच्या लक्षात येत नाही. काही लोकांनी वर्तमानपत्रात वाचले की रोज लिंबू घेतले तर रक्त शुद्ध होते. त्याप्रमाणे मिलिटरीच्या एका मोठ्या ऑफिसरने रोज एक लिंबू खाण्यास सुरुवात केली.
हा भक्त रोज ध्यानधारणा व उपासना करतो. एके दिवशी त्याचा एक पाय दुखायला लागला व हे दुखणे वाढत गेले. नंतर काही दिवसांनी लंगडायला सुरुवात झाली. डॉक्टरांना दाखविले, औषधोपचार झाले, काही गुण येईना. नंतर ह्या भक्ताने माझ्या कानावर घातले व विचारले की रोज 2-2.5 तास ध्यानधारणा केल्याने पाय दुखतो काय? मी नकार दिला. नंतर चौकशी केली की दिवसभरात काय आहार घेता? नंतर त्याने खुलासा केला की दिवसभरात एक अख्खे लिंबू खातो. मी सांगितले की हे अगोदर बंद करा. 8 दिवसात औषधाविना त्याचा पाय बरा झाला. साखर असो, लिंबू असो किंवा कोणताही पदार्थ कधीही जास्ती खाऊ नका. अति सर्वत्र वर्जयेत. रोज लिंबाची एक फोड शरीराला मानवेल. एका भक्ताने चौकशी केली की गुळाने रक्तशुद्धी होते का? हो, गुळाने होते. काही लोक मुद्दाम साखरेऐवजी गुळाचा चहा पितात. काही लोक उन्हाळ्यात ऊन लागू नये म्हणून गुळाचा चहा पितात. गूळ जास्त घेतल्याने भूक मारली जाते व अन्न कमी जाते. आपण रोज जे अन्न खातो त्यातून आपल्या शरीराला ताकद मिळते. जर अन्न कमी घेतलं की शरीरातील ताकद कमी होते, अशक्तपणा वाढतो. कोणतीही वस्तू प्रमाणात घेतली तर त्रास होणार नाही. श्री गुरुदेव दत्त.